नमस्कार, मी श्री वसंत जैतू निमसे, मुक्काम वेहळोली खुर्द, तालुका शहापूर, जिल्हा ठाणे, राज्य महाराष्ट्र. माझ्या कवितेचे शीर्षक आहे जाणीव उपकाराची. आई कष्टते घरात, बाप राबतो शेतात, अशा दैवतांना स्थान द्यावे हृदय मंदिरात. जरी केली कोटी कमाई, मिळणार नाही आई, बापाच्या घामाचा सुगंध अत्तरात मिळणार नाही. आई कष्टते घरात, बाप राबतो शेतात, अशा दैवतांना स्थान द्यावे हृदय मंदिरात. किती धुंडाळली तीर्थ, नाही होणार परमार्थ, आई बापा विना तुझ्या जीवनाला काय अर्थ. आई कष्टते घरात, बाप राबतो शेतात, अशा दैवतांना स्थान द्यारे हृदय मंदिरात. अरे आईच्या दुधाची, बापाच्या मेहनतीची जाणीव रे असू द्यावी अमोलिक उपकारांची. आई कष्टते घरात, बाप राबतो शेतात, अशा दैवतांना स्थान द्यावे हृदय मंदिरात. श्रद्धा जागव अंतरीची, कर सेवा आई बापाची. श्रद्धा जागव अंतरीची, कर सेवा आई बापाची. सहज होईल तुझला प्राप्ती ईश्वराची. आई कष्टते घरात, बाप राबतो शेतात, अशा दैवतांना स्थान द्यावे हृदय मंदिरात. अशा दैवता.